Hello guys, welcome to channel of Papa ki Ruhanika. So तुम्ही कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहायचं बरं. तर जर कोणी माझ्या चॅनलला नवीन असेल तर प्लीज शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आम्ही आलो होतो Ramtek ला विथ फॅमिली. तर तिथे हा बघा लक्ष्मण द्वार. Ramtek ला जाताना भरपूर असे मध्ये मध्ये बंदर असतात बरं. मज्जा येते. म्हणजे रुहीला तर भरपूर मजा आली. आणि रुही मॅडमला तर एक फोटो काढायला इतकी कंटाळली ती. तिला मी फक्त एकच फोटो काढते म्हटलं तरी ती माझ्याकडे बघतच नव्हती. शायद ती तर मला पूर्ण इग्नोर करत होती. सो हे बघा, तिकडे Ramtekला भरपूर असे दुकाने असतात आणि मला ही मुलगी मिळाली. <laughs> तिने काला खूप सो क्यूट चष्मा लावलेली होती, मलाच बघत होती ती. ओके, तर अशी दुकाने असतात तिथे भेल, मॅगी, जे तुम्हाला लाईक आवडीचं आहे ते इथे तुम्हाला मिळेल. नूडल्स वगैरे इथे मिळतात. आणि हे सगळे लहान मुलांची भांडी आहे. ज्यांचे ज्यांचे लहान मुलं आहेत त्यांनी बापरे किती लहान मुलं त्रास देतात सगळे, मम्मा हे घेऊन दे, मम्मा ते घेऊन दे. तर आमची रुही पण तशीच करत होती आमच्या बरोबर. तर तिचा हात पकडून आम्हाला तिला न्यावं लागत होतं, नाहीतर ती प्रत्येक दुकानात मम्मा मला, मम्मा मम्मा मम्मा. रुही मॅडम, हे बघा चालली आमची रुही. तिला ती पाहिजे आहे, पण आम्ही तिला <laughs> प्रत्येक दुकानामधून परत आणत होतो, कारण तिच्याकडे ऑलरेडी खिलोणे आहे, पण तरी तिला घेऊन द्यावं लागलं. तिला प्रत्येक दुकानात ती जायची. आणि हे बघा किती छान कमळाची फुलं, वाव. आणि मग आम्ही पूजा घेतली. हे बोरं तुम्ही खाल्ले आहेत का? बोरं कधी खाल्ले असेल तर नक्की सांगा. आमच्या साहेबांना बोरं भरपूर आवडते, मला नाही आवडत. आमची रुही मॅडम तर ती फुल्ली एन्जॉय करत होती बरं ती. तिची पर्स बघा, काही नाही ते पर्समध्ये, फक्त खाली पर्स आहे. तर आम्ही आता आत मंदिरमध्ये जात आहोत. इथे असे भरपूर असे बंदर असतात. तुम्हाला असं म्हणजे बरोबर जावं लागेल, म्हणजे तुम्हाला तुमच्या हातात काही दिसेल त्यांना तर ते तुमचं ते ते खाऊनच टाकणार. जसं खायचं त्यांना असं वाटतं की सोबत आणलंय म्हणून तर ते मागे लागतात. तर आमच्या रुहीच्या हातामध्ये कमळाचं फूल होतं छान, तर ते मंकीने बंदरने घेतलं. जाऊ दे, माझ्या रुहीला तहान लागली गो. हे बघा, हे कमळाचं फूल होतं ना, मग आम्ही वर गेलो तर हा कमळाचं फूल दिसणारच नाही, कारण ते मंकीने खाल्लं.
<laughs> रुहीला सगळं मम्मा पप्पा मला हे पण घेऊन द्या, ते पण घेऊन द्या. तर हा बघा मुख्यद्वार, त्यातनं आतून आत जावं लागते राम मंदिर करिता रामटेकला. आमच्या रुहीला सतत जायचं होतं, मम्मा मीच जाणार मीच जाणार. ऍक्च्युली ती बोलत नाही, ती 1.5 वर्षाची व्हायची आहे. हा बघा मुख्य द्वार, अंदर जायचं. यानेच आमचं रुहीचं कमळाचं फुल खाल्लं. हे असे दुकाने असतात पूजेचे. पूजा झाली आणि हा बघा मंदिर आले, रामटेकचं राम मंदिर. तुम्ही जर रामटेकला आले असणार तर तिथे इन्स्टंट फोटो काढणारे आहे. तर आम्ही रुहीची आणि आमची फॅमिली फोटो सुद्धा काढले तिथे. आणि तिथे तर प्रत्येक इथे भरपूर बंदर होते, त्यामुळे रुही भिली होती. सो मग आम्ही नारळ फोडलं. नारळमध्ये रुहीने पण मदत केली पप्पाला. रुहीला बंदरची भीती सुद्धा लागत होती आणि तिला बंदर पण बघायचं होतं. मग आम्ही वरून आम्हाला रामटेक बघायचं होतं. वर जाण्याचा मार्ग साईडला आहे. हे बघा असं एक छान असं मंदिर. आणि वरून तर बापरे पूर्ण छोटे छोटे असे छोटे घर दिसायला लागले. खूप सुंदर असं रामटेक दिसत होतं. हे बघा व्ह्यू वरचं. आणि इथे मग परत एक बंदर आला आम्हाला त्रास द्यायला. आम्ही भरपूर भीत होतो त्या बंदरला. तुम्ही कधी रामटेकला आले तर ते खायची वस्तू तर लपूनच ठेवायचं बंदरापासून, नाहीतर तुम्हाला ते वस्तू भेटणारच नाही त्यांना जर दिसली तर. तर हे टॉप व्ह्यू बघा किती सुंदर आहे असं. आमचे छान दर्शन झाले रामटेकला. मग आम्ही परत निघालो. थोडं पोज दिलं आणि समोर बंदर.
यार ये कितनी औसम है यार।
ही आमची लावण्या दीदी, तिला फोटो काढायची होती रुही बरोबर, पण रुहीला तर बिलकुलच फोटो काढायला आवडत नाही. तिने मस्त फुल एन्जॉय केलं रामटेकला. प्रत्येक बंदरला तिने बाय म्हटलं. <laughs> तुम्ही का रामटेकला आले असेल, तुमच्याशी काय असं घडलं ते नक्की सांगा. आणि आम्हाला टॉप व्ह्यू तर भरपूर आवडलं.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की कराल. आणि बघा, आम्ही येताना खाली तरी बंदरला ते फुलं खायचे होते. यांना म्हटलं एक फोटो काढा बरं बंदर बरोबर. <laughs> पण रुही भरपूर भीत होती. मग आखरीचे दर्शन केले आम्ही आणि आम्ही मग निघालो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.